शेतकऱ्यांना अधिक उत्पादन देणाऱ्या 109 वाणांचं पंतप्रधानांच्या हस्ते आज नवी दिल्लीत होणार लोकार्पण. बांगलादेशमध्ये हिंदूंवर होणाऱ्या हल्ल्याच्या निषेधार्थ संयुक्त राष्ट्र मुख्यालय परिसरापासून लंडनपर्यंत अनेक ठिकाणी निषेध. बंगालमध्ये महिला डॉक्टरच्या हत्येविरोधात 48 तासात कारवाई करण्याची इंडियन मेडिकल असोसिएशनची मागणी. 23 जूनला नियोजित पदव्युत्तर वैद्यकीय अभ्यासक्रमासाठीची नीट पीजी प्रवेश परीक्षा आज देशभरात आयोजित. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज केलेल्या महिलांच्या खात्यात येत्या 17 तारखेला पैसे जमा होतील, मुख्यमंत्र्यांनी दिली माहिती. आगीत बेचिराख झालेलं कोल्हापुरातलं संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृह पुन्हा उभा करण्यासाठी राज्य सरकार आर्थिक सहाय्य करणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ग्वाही. माजी परराष्ट्र मंत्री के नटवर सिंग यांचं काल रात्री दिल्लीजवळील गुरुग्राममध्ये दीर्घ आजाराने निधन, राष्ट्रपती आणि पंतप्रधानांकडून शोक व्यक्त. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये अंतिम फेरीत अपात्र ठरलेली कुस्तीपटू विनेश फोगटच्या अपिलावर 13 ऑगस्टला निर्णय. आणि पॅरिस ऑलिम्पिकचा आज होणार समारोप, भारताची 1 रौप्य आणि 5 कांस्य पदकांची कमाई, अभिनव बिंद्रा ऑलिम्पिक ऑर्डरनं सन्मानित. नमस्कार, 11च्या बातमीपत्रात मी रेश्मा बोडके आपलं स्वागत करते. पाहुयात बातम्या विस्तारानं.